उत्तरायण सुरू झालं, ब्रह्मांडाची चंद्रनाडी सुरू झाली, सत्व आणि रजगुणांची खूप मोठ्या प्रमाणावर सक्रियता वाढते आणि म्हणून अतिशय उत्तम, पवित्र आणि मंगल असा पर्वकाळ असं पुराणकथांमध्ये या पौष महिन्याचं वर्णन केलं. आणि या पौष महिन्यामध्ये आदिशक्ती असलेल्या स्त्रीला हळदी कुंकू देऊन तिचं एक प्रकारे पूजन करावं आणि कुठलं ना कुठलं वाण देत असताना दातृत्व एक जपलं जावं आणि माणसा माणसातील नाती सुदृढ व्हावी असा काहीसा हेतू पुराणकथांच्या माध्यमातून संक्रांतीचा आपल्या डोळ्यासमोर येतो. आता आपण नव्या युगात नव्या काळात राहतोय, वाढतोय, आजूबाजूला अनेक गोष्टी पाहतोय. अशा काळात आपण काही लोकांनी एकत्र येणं आणि अशा प्रकारे विचारांचं आदानप्रदान करणं, काही चांगलं ऐकण्यासाठी एकत्र येणं यासारखी उत्तम संक्रांत असूच शकत नाही. हे सर्वात सुंदर वाण आहे असं मला वाटतं. माझ्या बऱ्याचशा मैत्रिणी इथे छान आवरून आल्यात आज, तर मला आधी तुमच्यासाठी, आपल्या सगळ्यांसाठी आधी एक वि. गो. कुलकर्णी या थोर समाजशास्त्रज्ञांनी स्त्रीचं वर्णन करताना असं म्हटलं एका पुस्तकामध्ये, भारतीय स्त्री जीवन नावाच्या पुस्तकाच्या प्रस्तावनेमध्ये सर असं म्हणतात, त्वष्ट्यानी परमेश्वरांनी स्त्री घडवताना चंद्रम्याचा गोलावा घेतला, वेलींचा वळसेदारपणा घेतला, तंतुकोंभांची लगट घेतली, तृणपात्यांची थरथर घेतली, फुलांचा बहर घेतला, हरणांचे कटाक्ष घेतले, चक्रवाकाची प्रेमनिष्ठा घेतली, कोकिळेचं कुंजन घेतलं, मधाचा मधुरपणा घेतला, व्याघ्राचं क्रौर्य घेतलं, बर्फाचा थंडावा घेतला, अग्निज्योतीचा उदारपणा घेतला, मोराचा डामडौल घेतला, शुकाच्या वक्षस्थळाचा मुलायमपणा घेतला, सूर्यबिंबाचा आनंद घेतला आणि या साऱ्या गुणांचा सुरेख संगम करून त्याने स्त्री घडवली. ईश्वराला सुद्धा स्त्री घडवायला इतका विचार करावा लागला. निसर्गामध्ये जे जे उत्तम, उदात्त, मंगल, सुंदर आहे ते सगळं प्रत्येक स्त्रीमध्ये आहे, म्हणूनच कदाचित तिला आदिशक्ती असं म्हटलं असावं. ईश्वराला सुद्धा जेव्हा जेव्हा अत्यंत वाईट, कठीण आणि खडतर प्रसंग आले तेव्हा तेव्हा स्त्री रूप घ्यावं लागलं आणि वाईट वृत्ती प्रवृत्तींचा आणि दानवांचा नाश करावा लागला. मला वाटतं मैत्रिणींनो, आता आपल्यामध्ये दानव उरलेले नाही आहेत. म्हणजे अगदी दोन मोठी शिंग असणारे, अकराळ विक्राळ देह आणि चेहरे असणारे, पण आपल्यातच राहणारे, आपल्यासारखेच दिसणारे, आपल्याच बरोबर असणारे अनेक दानव आणि दानवी वृत्ती मात्र खूप वाढली आहे. आणि अशा वेळेला कुठेतरी आपल्यासारख्या सुजाण सुसंस्कृत माणसांनी ही संस्कृती, हा देश, हा समाज आणि उद्याची सुंदर पिढी जपणं हे आपलं एक काम आहे, कर्तव्य आहे असं मला वाटतं. आज संक्रांतीच्या सणाच्या निमित्ताने आपण एकत्र आलोय. तिळगुळ घ्या गोड बोला असं आपण अनेक वर्ष म्हणतोय, खूपच वर्ष झाली लहानपणापासून आत्तापर्यंत. पण खरंच एक प्रश्न मनात येतो, माणसं गोड बोलतात?
आणि खरंच गोड बोलायचं म्हणजे काय करायचं? एखाद्याची खोटी खोटी स्तुती करायची, एखाद्याला हरभऱ्याच्या झाडावर चढवायचं स्वार्थासाठी, चुकीच्या गोष्टींना बरोबर म्हणायचं, की सत्य बोलायचं म्हणजे अगदी कठोर, एक घाव दोन तुकडे, समोरच्या माणसाच्या मनाला वेदना होईल असं बोलायचं? असंही बोलता येणार नाही. सत्य हितकारक, पण तरीही समोरच्या माणसाच्या मनाला वेदना होणार नाही असं बोलणं हे जिभेचं, वाणीचं व्रत आहे.